ही माझ्या पत्नीची कथा आहे. माझी पत्नी सात भावांच्या घरातली एकमेव बहीण होती, पण लग्नानंतर ती माहेरी जाण्याचं नावच कधी घेत नव्हती. एक दिवस मी तिला अचानक माहेरी घेऊन गेलो तेव्हा तिचा रंग पिवळसर पडला, पण ती काही बोलली नाही. रात्री मी घरी आलो आणि स्वप्नात बघितलं की माझी पत्नी रडत आहे. माझं मन खूप घाबरलं. लगेच मी तिच्या माहेरी गेलो, पण घराला कुलूप होतं. मी परत जायला लागलो तेव्हा आतून किंचाळण्याचा आवाज ऐकू आला. मी भिंत चढून घरात गेलो आणि समोरचं दृश्य पाहून माझी शुद्ध हरपली, कारण माझ्यासाठी ही खूपच आश्चर्यकारक गोष्ट होती की माझी पत्नी सात भावांच्या घरातली एकमेव आणि लाडकी बहीण होती. सातही भाऊ चांगल्या खानदानातील सधन आणि प्रतिष्ठित होते, तरीसुद्धा त्यांनी माझ्या पत्नीसाठी माझी निवड केली होती. जेव्हा शशांकने स्वतःहून सांगितलं की आपल्या बहिणीचा अनघाचा विवाह माझ्याशी करायचा आहे, तेव्हा मला माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. अनघा ही त्यांची एकमेव बहीण होती, जिला त्यांनी खूप प्रेमानं आणि काळजीनं मोठं केलं होतं. त्यांच्या लाडक्या बहिणीचा विवाह माझ्यासारख्या व्यक्तीशी का करत होते? माझ्यात तर काहीही विशेषता नव्हती. ती मी गव्हाळ रंगाचा तरुण होतो आणि माझं वयही पस्तीस वर्षांच्या जवळपास होतं. मी कसंबसं माझ्या घरचं व्यवस्थापन करत होतो. आमच्या परिसरात माझं एक छोटं किराणाचं दुकान होतं. माझे आईवडील नव्हते, ना कोणी जवळचे नातेवाईक. मला कोणत्याही मुलीचा हात मागायला कोणीही तयार होत नव्हते. अनेक लोकांकडे मी लग्नाची विनंती केली होती, पण ते म्हणायचे की एकटा माणूस आहेस, ना कोणी पुढे आहे ना मागे. एका खोलीचं लहानसं घर आहे, किराणा दुकानही छोटं आहे. तू आमच्या मुलीच्या गरजा तरी कशा पूर्ण करशील? स्वप्न तर दूरच राहिली. सावळ्या रंगावरून आणि सामान्य चेहऱ्यामुळे सामान्य दिसणारी मुलगीही मला बघून आपला चेहरा फिरवायची. मग शशांकची बहीण तर दूरच राहिली. संपूर्ण परिसरात ते लोक श्रीमंत आणि प्रतिष्ठित मानले जायचे. आजवर मी अनघाला कधीच बघितलं नव्हतं, कारण ती नेहमी स्कार्फने चेहरा व्यवस्थित झाकून फिरायची आणि मग शशांकच्या बहिणीकडे बघण्याची कोणत्या तरुणाची हिंमतही नव्हती. सातही भाऊ खूप धाडसी आणि शूर होते आणि संपूर्ण परिसरात त्यांची धाक होती. सगळे त्यांना घाबरायचे. मला तर कधी हिंमतच झाली नाही की नजर उचलूनही बघण्याचा प्रयत्न करावा. खरं तर माझ्या किराणा दुकानावरूनच त्यांचा रेशन जास्त विकत घेतला जायचा आणि मी घरोघर पोहोचवायचो, पण घराच्या आत येण्याची परवानगी मला कधीच मिळाली नव्हती. असं अनेक वर्ष चालू होतं. सध्या तरी मला काहीच कल्पना नव्हती की तो त्याच्या बहिणीच्या लग्नासाठी मला विचारेल आणि तेही स्वतःच्या तोंडाने. मी अविश्वासाने शशांककडे पाहत होतो. मी म्हणालो, साहेब तुम्ही काय म्हणालात? तो म्हणाला, मला माझ्या बहिणीचा अनघाचा विवाह तुझ्याशी करायचा आहे.
मी संकोचत म्हणालो, पण मी स्वतःला त्यासाठी लायक मानत नाही. मी कुठे आणि तुमची बहीण कुठे? तो म्हणाला, यामध्ये आमची आणि आमच्या बहिणीची संमती आहे. तू फक्त शुक्रवारी दुपारी दोन साक्षीदारांसह आणि लग्नाच्या पोशाखात ये. हे ऐकून मी थक्क झालो. अजूनही माझ्या कानांवर विश्वास बसत नव्हता की जे काही मी ऐकत होतो ते खरं आहे का? काय लग्न असं होतात? काय नाती अशी ठरवली जातात? अचानक मला वाटलं की त्यांनी हे नातं ठरवलं नाही तर जणू काही मला आदेशच दिला आहे. सध्या तरी मी घरी आलो, पण हे समजू शकत नव्हतो की शशांकचा मेंदू बिघडला आहे का, जो तो त्याच्या एकुलत्या एक आणि लाडक्या बहिणीचं माझ्यासारख्या गरिबाशी लग्न करत आहे. माझ्यासारख्या गरिबाशी, ज्याला कोणीही गरीबसुद्धा आपल्या मुलीचा हात द्यायला तयार नव्हता. ही गोष्ट माझ्यासाठी विचार करण्यासारखी होती. मी अर्ध्या रात्रीपर्यंत याच विचारात होतो की तो आपल्या बहिणीचं माझ्यासोबत लग्न का लावून देत आहे. मग माझ्या मनात विचार आला, कदाचित त्याची बहीण खूप सुंदर नसेल आणि तिला योग्य स्थळ मिळत नसेल. पण तरीसुद्धा जर मुलीकडे सौंदर्य नसलं पण संपत्ती असली, सात भावांचा धाक असला तर अशा बहिणीला कोणतंही चांगलं स्थळ मिळू शकतं. मग मला का निवडले? तुम्हाला हे सांगायचं राहिलं होतं की मी माझ्या परिसरात सर्वात सामान्य चेहऱ्याचा तरुण होतो. सामान्य मुलीही मला बघून आपला चेहरा फिरवायच्या, कपाळावर आठ्या आणायच्या आणि नापसंती दर्शवायच्या. मग माझ्यासारख्या माणसाशी शशांक आपली बहीण का जोडू इच्छित होता? हे नातं माझ्यासाठी कोडं बनत चाललं होतं. माझी अक्कल विचार करण्यात अपुरी पडत होती. शेवटी शशांक त्याच्या एकुलत्या एक लाडक्या बहिणीचा विवाह माझ्यासोबत कसं काय करू शकतो, आणि तेही माझ्यासोबत? त्या मुलीसाठी कितीतरी इच्छुक असतील आणि शशांक आणि त्याच्या भावांचा जो प्रभाव होता त्यानुसार प्रत्येक व्यक्ती त्यांच्याकडे नातं जोडण्यासाठी उत्सुक असेल. मग मला का निवडलं? दोन दिवस विचार केल्यानंतर मी या निष्कर्षावर पोहोचलो की नक्कीच त्याची बहीण सुंदर नसावी. खरं तर तिला नेहमीच चेहरा झाकून फिरताना पाहिलं होतं. कदाचित तिला चांगलं स्थळ मिळत नसेल, म्हणूनच त्यांनी माझ्याकडे विचारलं असेल. सध्या तरी मला माझ्या घराचं व्यवस्थापन नीट करण्यासाठी एका बायकोची गरज होती, म्हणून मी नकार दिला नाही. शुक्रवारी मी लग्नासाठी काही साक्षीदारांना घेऊन गेलो. जेव्हा मी लोकांना सांगितलं की शशांकला आपल्या बहिणीचा विवाह माझ्यासोबत करायचा आहे, तेव्हा सगळेजण आश्चर्याने माझ्याकडे बघत होते. अगदी तसंच जसं मी स्वतः हैराण होतो. सध्या तरी जेव्हा मी त्यांच्या घरी गेलो तेव्हा तिथे विशेष काही तयारी नव्हती. फक्त आम्हाला ड्रॉइंग रूममध्ये बसवण्यात आलं. साधेपणाने लग्न पार पडलं आणि सातही भाऊ शांत बसले होते. त्यांच्या कपड्यावरूनही असं वाटत नव्हतं की त्यांनी नवीन कपडे घातले होते. खूप विचित्र लग्न होतं. सात भावांची एकुलती एक बहीण आणि तिचं लग्नही इतक्या साधेपणाने.
ही गोष्ट कोणालाही पचत नव्हती. जितके प्रश्न माझ्या डोक्यात चालू होते तितकेच परिसरातल्या लोकांच्या मनातही असतील, पण उत्तरं कोणाकडेच नव्हतं. लग्नानंतर आमच्यासमोर फक्त बिर्याणी ठेवली गेली. ना रायता, ना चटणी आणि ना कोणताही गोड पदार्थ. मी फक्त काही घास घेतले. मी खूपच अस्वस्थ होतो. असं कधी लग्न पाहिलं नव्हतं, ना कोणत्याही वरातीत असं थंड स्वागत. आणि मग ती सात भावांची एकुलती बहीण. खरं तर मला वाटत होतं की तिचं लग्न झाल्यावर ते लोक पूर्ण परिसरात आनंदात उत्सव करतील. निदान याच निमित्ताने आपल्याला चांगलं जेवायला तरी मिळेल. पण हे तर माहीतही नव्हतं की लग्न माझ्यासोबत होईल आणि असं घडेल. हुंड्याच्या नावाखाली एकही पिशवी त्यांनी दिली नव्हती. त्यांच्या बहिणीची डोक्यावर पदर घेऊन माझ्यासोबत पाठवणी झाली. मी जितका आश्चर्यचकित होतो तितकंच कमी वाटत होतं. जरी माझं घर गल्लीच्या शेवटी एका छोट्या घरात होतं तरीसुद्धा मी गाडीची व्यवस्था केली होती. मी तिला गाडीतूनच माझ्या घरी आणलं. ती गाडीसुद्धा परिसरातल्या एका माणसाची होती, जो माझ्या विनंतीवर तयार झाला होता. प्रवास थोडासा होता, पण मी त्या मुलीला पूर्ण सन्मान द्यायचा विचार केला होता. मी ठरवलं, जे प्रश्न माझ्या डोक्यात फिरत आहेत त्याची उत्तरं थेट माझ्या बायकोलाच विचारावीत की शेवटी काय कारण आहे. सध्या तरी मी हे समजून चुकलो होतो की नक्कीच त्याची बहीण सुंदर नसेल, म्हणूनच त्यांनी तिचं माझ्यासारख्या व्यक्तीशी लग्न लावून दिलं असेल. कदाचित तिचं वयही जास्त असेल आणि चांगलं स्थळ मिळत नसेल. काही प्रश्न माझ्या मनात फिरत होते. सध्या तरी जेव्हा मी घरी आलो तेव्हा अनघाचा हात पकडला. मला वाटलं की ती थरथरत होती. ती खूपच घाबरलेली आणि भीतीने भरलेली होती. मी तिला माझ्या खोलीत नेलं. माझ्या खोलीत फक्त आईच्या काळातील जुना पलंग होता. थोडे पैसे खर्च करून मी त्याला पॉलिश करून घेतलं होतं. मी म्हणालो, तुम्ही ते आरामात बसू शकता, पदरही डोक्यावरून काढू शकता. मी तुमच्या जेवणाचा काहीतरी बंदोबस्त करतो, जर तुम्हाला भूक लागली असेल. मी तिला विचारलं. मला माहीत नव्हतं की त्या मुलीने काही खाल्लं आहे की उपाशीच आली आहे. तिने नकारार्थी मान हलवली. मी खोलीबाहेर गेलो. खूप विचित्र परिस्थिती होती जी मला समजत नव्हती. माहीत नाही का, पण माझ्या मनात एकामागून एक प्रश्न येत होते. मला हेच समजत नव्हतं की शशांकने आपल्या बहिणीचं लग्न माझ्यासोबत का केलं आणि दुसरं हे की लग्न इतक्या गुपचूपपणे का केलं की काहीच तयारी केली नाही. असं लग्न असेल तर माणूस शंकाकुशंकाने भरून जातो, विचार करत राहतो की शेवटी काय कारण असेल. मी मानसिकदृष्ट्या लग्नासाठी तयारही नव्हतो, कारण मला फक्त आठ दिवसांचा वेळ मिळाला होता. तेही या विचारात गेले की शेवटी मीच का. मग विचार केला की मला खोलीत जावं लागेल, कारण माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर अनघाकडे होतं. पण विचार करत होतो की आजच्या रात्री असे प्रश्न विचारणं योग्य ठरेल का. एकतर लग्नाच्या बाबतीत माझा आत्मविश्वास आधीच कमी होता, कारण नेहमीच माझ्या चेहऱ्याकडे बघून लोकांनी नकार दिला होता. मग लग्नाचं होणं हेच माझ्यासाठी अनोखं होतं. त्यात एका मुलीशी बोलणं आणि तेही बायकोच्या नात्याने हे मला खूप कठीण वाटत होतं.
सध्या तरी मी खोलीत शिरलो. त्यावेळी अनघाने पदर डोक्यावरून खाली केला होता. हलकीशी फॅन्सी गुलाबी रंगाची साडी नेसली होती. दागिन्यांच्या नावानेही काही नव्हतं, फक्त हलकासा मेकअप केला होता. पण मी तिच्यासमोर जाऊन बसलो आणि तिला पाहिलं तेव्हा माझं डोकं पूर्णपणे फिरलं, कारण ती मुलगी खूपच सुंदर होती. माझ्या डोळ्यांवर विश्वास ठेवणं कठीण होतं. मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की ती मुलगी इतकी सुंदर असेल. आणि दुसरी गोष्ट ज्याने मला जोरदार धक्का दिला ती ही होती की तिचं वय फक्त एकोणीस वीस वर्षांचं होतं, तर माझं वय छत्तीस वर्षांचं होतं. तिच्यासमोर माझं स्वतःचं अस्तित्व अगदीच व्यर्थ वाटत होतं. आता माझ्या मनात आणि डोक्यात आणखी प्रश्नांची गर्दी होऊ लागली. इतकी सुंदर आणि हसीन बहीण आणि शशांकने तिचं लग्न माझ्यासारख्या माणसाशी का लावलं, ज्याच्याकडे ना पैसा होता, ना सौंदर्य, ना कोणतं मर्दाना आकर्षण. तिच्यासमोर मी पूर्णपणे शून्य होतो. मी आणखी संभ्रमात पडलो. मी ठरवलं होतं की या मुलीला खूप प्रश्न विचारेन, पण माझं बोलणंच बंद झालं. काय प्रश्न विचारणार होतो? तिचं सौंदर्य मला थक्क करून गेलं होतं. मी पटकन उठून उभा राहिलो. कदाचित तिला हे अपेक्षित नव्हतं. तिने फक्त एकदा माझ्याकडे पाहिलं आणि लगेचच नजर खाली झुकवली. मी म्हणालो, मॅडम, तुम्ही खूप सुंदर आहात आणि वयानेही खूप लहान आहात. माझ्या प्रश्नावर तिने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाली, मी समजले नाही. मी म्हणालो, मी स्वतःला तुमच्या लायक मानत नाही. मी खोटं बोललो नव्हतो, सरळ गोष्ट सांगितली होती, कारण मी आणखी मानसिक गोंधळात होतो. ती म्हणाली, तुम्ही हे कशा प्रकारच्या गोष्टी बोलत आहात? मी चकित होतो की तिने मला पाहून जास्त आश्चर्य का नाही दाखवलं. माझ्या मते तिने डोळ्यात पाणी आणायला हवं होतं, रडायला हवं होतं की तिचं नशीब माझ्यासारख्या व्यक्तीशी जोडलं गेलं आहे. ती अगदी दुधासारख्या गोऱ्या रंगाची होती आणि मी एकदम सावळसर आणि सामान्य दिसणारा माणूस होतो. पण ती ना आश्चर्यचकित झाली, ना तिच्या चेहऱ्यावर काही नाराजी दिसली आणि ना ती रडली. हे पाहून मी अधिक अस्वस्थ झालो. ती म्हणाली, बसून घ्या. मग मी माझं गोंधळलेलं मन सावरत समोर ठेवलेल्या खुर्चीवर बसलो. मला काहीच समजत नव्हतं की शशांकने आपल्या बहिणीबरोबर इतका मोठा अन्याय का केला. माझ्यासारख्या माणसाशी लग्नासाठी साधी माझ्यासारखी एखादी मुलगी तयार झाली असती तर मी तिथेही खुश झालो असतो. पण माझं लग्न इतक्या सुंदर हसीन मुलीशी झालं हे स्वतः मला तिच्यासाठी अन्याय वाटत होतं. मी म्हणालो, मला खरंच कल्पना नव्हती की तुम्ही इतक्या सुंदर आहात. मला वाटलं शशांक त्याच्या बहिणीचं लग्न माझ्याशी लावत आहे तर नक्कीच ती सुंदर नसेल किंवा साधारण चेहऱ्याची असेल, पण तुम्ही तर खूप सुंदर आहात आणि वयानेही लहान आहात. माझ्या चेहऱ्यावर दिसणारा गोंधळ तिने ओळखला होता. ती म्हणाली, मला लग्नावर काहीही हरकत नव्हती आणि मी तुम्हाला आधीही पाहिलं आहे. ही गोष्ट माझ्यासाठी अजूनच आश्चर्यकारक होती की माझा चेहरा पाहूनही ती लग्नासाठी तयार झाली होती. माझा चेहरा पाहून तर मुली नकार देत असत, कारण मी तर अजिबात सुंदर नव्हतो. माझे पुढचे चार दात खूपच बाहेर होते, जे बोलताना आणि हसताना लगेच दिसून येत. माझे नाकडोळेही फारसे चांगले नव्हते. मी अगदी सामान्य माणूस होतो.
माझ्यात काहीही विशेष नव्हतं, मग इतकी सुंदर मुलगी माझ्याशी लग्न का करेल? आता जे विचार माझ्या डोक्यात येऊ लागले त्याने मी घाबरलो. कदाचित या मुलीसोबत काही अप्रिय घटना घडल्या असतील किंवा काही दोष असेल, म्हणूनच तिच्या घरच्यांनी माझी निवड केली असेल. हो, कदाचित हीच कारणं असतील, कारण कोणीही इतकी सुंदर बहीण सहजपणे माझ्यासारख्या माणसाकडे सोपवणार नाही. पण हे प्रश्न अनघाला विचारताना मला थोडी संकोच वाटत होती. मी तसाच खुर्चीवर बसून राहिलो. मी म्हणालो, मला हे कळत नाही की तुमच्या भावांनी माझं लग्न तुमच्याशी का केलं? ती म्हणाली, का? तुम्हाला काही हरकत होती का? उत्तर देण्याऐवजी ती मला उलट प्रश्न विचारत होती. मी म्हणालो, मी इतका लायक कुठे आहे की मला काही हरकत असावी? पण मला हे समजत नाही. ती म्हणाली, जर तुम्हाला हरकत होती तर तुम्ही नकार का दिला नाही? हे बोलताना तिचा सूर खूपच कठोर झाला होता. मग ती म्हणाली, मी तुम्हाला चांगली वाटत नाही का? तुम्हाला मी आवडले नाही का? हे ऐकून मी अधिकच आश्चर्यचकित झालो. ही मुलगी बावळट आहे का? वेडसर आहे का? तिला नीट दिसत नाही का? हिला नीट दिसतं का की तिच्या नजरेला काही अडचण आहे? तिला माझा कुरूपपणा दिसत नाही का? मी खुर्चीवरून उठून तिच्या समोर जाऊन बसलो. ती नजर झुकवूनच बसली होती. पण मला अजूनही समजत नव्हतं की तिच्याशी काय बोलावं. मी म्हणालो, तुमचे भाऊ खूप प्रभावशाली आहेत, परिसरात त्यांचं खूप नाव आहे आणि तुम्ही त्यांची एकुलती एक बहीण आहात. मी ऐकलं होतं की तुम्ही लाडकीही आहात. मग तुमचं लग्न इतक्या साधेपणाने आणि तेही माझ्यासारख्या व्यक्तीशी का झालं? ती म्हणाली, पुन्हा पुन्हा तुम्ही ही गोष्ट का सांगत आहात की माझं लग्न तुमच्याशी का झालं? देवासाठी माझ्यासमोर स्वतःला इतकं कमी समजू नका. माझ्या मनात तुमच्याबद्दल खूप आदर आहे. तिचं बोलणं मला आणखी गोंधळात टाकत होतं. मी असं समजत होतो की अनघाकडून सत्य जाणून घेईन, पण तिची उत्तरं मला आणखी गोंधळात टाकत होती. ती माझ्या प्रश्नांचं उत्तर देण्याऐवजी मला अधिकच संभ्रमात टाकत होती. मी म्हणालो, पण तरीही काहीतरी कारण असेल, काही घटना घडली आहे का? हे बोलून मी गप्प बसलो. तिने कपाळावर आठ्या घेतल्या आणि म्हणाली, तुम्ही माझ्या स्वभावावर शंका घेत आहात का? मी म्हणालो, अरे देवा, मी शंका घेत नाही, पण मला हे समजत नाहीये. माझ्यासाठी हे सगळं खूप विचित्र आहे. तिने तिचा शुभ्र दुधासारखा गोरा हात माझ्या हातावर ठेवला. मला वाटलं जणू काही जोराचा विजेचा झटका बसला आहे. मी ताबडतोब माझा हात मागे घेतला आणि उठून खोलीबाहेर गेलो. पूर्ण रात्र मी खोलीत जाऊ शकलो नाही. बाहेर अंगणात ठेवलेल्या जुन्या चारपाईवर मी गादी अंथरली आणि तिथे झोपलो. माहीत नाही का, पण हे सगळं मला खूपच विचित्र वाटत होतं. पण सकाळी जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा स्वयंपाकघरात काम करण्याचा आवाज येत होता. आमचं स्वयंपाकघर छोटंसं होतं आणि अंगणातच होतं. मी डोळे उघडले आणि पाहिलं की अनघा नाश्ता बनवत होती.
मी पटकन उठून बसलो. माझी चूक झाल्याची जाणीव झाली की पहिल्या रात्री मी नववधूला खोलीत एकटी सोडून बाहेर झोपलो. पण गेल्या आठवड्याभरापासून जे प्रश्न माझ्या मनात चालले होते ते अजूनही माझ्या मनात होते. सध्या तरी मी स्वयंपाकघरात गेलो. मी म्हणालो, आता तुम्ही इथे काय करत आहात? बघा, मी बाजारातून नाश्ता आणतो, बरोबर वाटत नाही. कालच लग्न झालंय तुमचं. ती म्हणाली, काही हरकत नाही, काही दिवसांनी तरी मला हेच काम करायचं आहे. मी आता केलं तर काहीही फरक पडत नाही. तुम्ही चहा घेणार का? तिने पटकन विषय बदलला. मला ती नेमकी काय आहे हे समजत नव्हतं. सध्या तरी मी म्हणालो, हो बनवा. तिने माझ्यासोबतच नाश्ता केला. मी विचार केला, जेव्हा तिला काही हरकत नाही तर मग मला इतक्या प्रश्नांमध्ये पडायचं काही कारण नाही. ती आनंदी आहे तर ठीक आहे. मलाही तिला मनापासून स्वीकारायला हवं. उलट मला माझ्या नशिबासाठी देवाचे आभार मानायला हवे. रात्री मी माझ्या खोलीत झोपलो आणि अनघाला मी आईची सोन्याची अंगठी दिली. ती एकमेव अंगठी माझ्याकडे होती आणि ती त्याच्यावर खूप खुश झाली. मला वाटलं लग्नाच्या दुसऱ्या दिवशी माझे सासरचे लोक येतील, त्यांच्या मुलीला त्यांच्या घरी नेतील, मग मला तिला आणायला जावं लागेल. पण कोणीच आलं नाही. ना कोणी आलं ना अनघा तिच्या माहेरी जाण्यास तयार होती. मी म्हणालो, आपण एकाच परिसरात राहतो, पण चल मी तुला तुझ्या घरी सोडतो. तुझंही मन उदास झालं असेल, तुझे भाऊही तुला बघायला आतुर असतील. हे ऐकताच ती नजर चोरू लागली. म्हणाली, नाही नाही, मला नाही जायचं. मी म्हणालो, का नाही जायचं? तुझं माहेर आहे. मी तुला तुझ्या माहेरपासून दूर का ठेवीन? ती म्हणाली, पण नाही, मला नाही जायचं. माहीत नाही का, पण तिच्या चेहऱ्याचा रंग पांढरट पडत गेला. ती खूपच घाबरलेली वाटत होती. मला आश्चर्य वाटलं की ती स्वतःच्या भावाच्या घरी जायला एवढी का घाबरत होती. मी म्हणालो, ठीक आहे, जर तुला जायचं नसेल तर काही हरकत नाही. हे ऐकून तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र असं समाधान पाहिलं. मी घरात कुठलाही नोकर ठेवू शकत नव्हतो. माझी अशी परिस्थिती नव्हती. पण मला आश्चर्य वाटत होतं की ती मुलगी घरातल्या सगळ्या कामांची स्वतः जबाबदारी घेत होती. आजवर तिच्या तोंडून मी कधीही कोणतीही तक्रार ऐकली नव्हती. एक महिन्याचा काळ निघून गेला. त्या महिन्यात मी अनेक वेळा तिला विचारलं की ती तिच्या माहेरी जायला इच्छुक आहे का, पण तिने स्पष्ट नकार दिला. एका वेळेस मी घरी लवकर आलो, कारण पाऊस सुरू झाला होता आणि माझ्या दुकानात पाणी साचू लागलं होतं. त्यामुळे मी दुकान पटकन बंद केलं आणि घरी आलो. मी पाहिलं की ती बसून खूपच रडत होती. हळूहळू सुस्कारे टाकून रडत होती. मला आश्चर्य वाटलं की तिला झालंय तरी काय. मी तिला कधीही अशा अवस्थेत पाहिलं नव्हतं. माझ्या मनात पुन्हा अजब विचार यायला लागले. नक्कीच कुठेतरी काहीतरी रहस्य होतं ज्याची मला काहीही कल्पना नव्हती. मला तिचं असं रडणं काही समजत नव्हतं. मी तिथेच उभा राहिलो. मला समोर पाहून ती थोडीशी घाबरली. ती म्हणाली, तुम्ही इतक्या लवकर आलात? मी म्हणालो, हो, बाहेर पाऊस सुरू झालाय आणि पावसात दुकानात कोणीही सामान घ्यायला येत नाही.
ती म्हणाली, ठीक आहे, मी तुमच्यासाठी चहा करते आणि जर पकोडे खायचे असतील तर तेही बनवते. मी म्हणालो, नको, पण तू हे सांग, तू का रडत होतीस? माझ्या प्रश्नावर तिच्या चेहऱ्यावर घाम फुटला. जरी थंड हवेचा मोसम होता पण तिने तिच्या ओढणीने कपाळाचा घाम पुसला. ती म्हणाली, नाही, काही नाही, काही गोष्ट नाही. आणि मग ती खोलीच्या बाहेर निघून गेली. तिने माझ्यासाठी चहा बनवला आणि पकोडेही ठेवले. तिच्या हाताला खूपच चव होती. ती खूपच स्वादिष्ट स्वयंपाक करत होती. पण मी आणखी गोंधळत चाललो होतो. रात्री मी झोपलो होतो तेव्हा माझ्या घराचा दरवाजा जोरजोरात वाजवलं गेलं. माझ्यासोबत अनघा पण जागी झाली. मी म्हणालो, तू थांब, मी पाहतो कोण आलंय. मी बाहेर गेलो तेव्हा दोन तरुण होते. ते म्हणाले, स्वप्नील भाऊ, तुमच्या दुकानाला आग लागली आहे. हे ऐकून माझे होश उडाले. मी पायात चप्पलही न घालता तिथून पळत सुटलो. मला माहीत नव्हतं कधी आणि कसं, पण माझ्या दुकानाला खरंच आग लागली होती. माझं खूप नुकसान झालं होतं. माझं लहानसं दुकान होतं, पण ते पूर्णपणे जळून खाक झालं होतं. मी डोकं धरून रडत बसलो. मला विचारही आला नव्हता की माझ्यावर अशी आफत ओढावेल. सध्या तरी माझ्या दुकानात तीन चार लाखाचं सामान होतं आणि ते सगळं काही जळून गेलं होतं. दोन दिवस मी दुकानाकडे गेलोच नव्हतो. गेलो तरी काय केलं असतं? दुकानात टाकण्यासाठी काहीही शिल्लक नव्हतं, ना माझ्याकडे पैसे होते. मी त्या लोकांपैकी होतो जे रोज कमवतात आणि रोज खातात. माझ्या अवस्थेमुळे अनघा खूप चिंतेत होती. मी डोकं धरून चारपाईवर बसलो होतो तेव्हा तिने माझा हात धरला आणि म्हणाली, स्वप्नील, तुम्ही का चिंतेत आहात? सगळं ठीक होईल. मी म्हणालो, कसं ठीक होईल? दुकानातलं सगळं रेशन जळून गेलं, घर चाललं होतं, आता तेही थांबलंय. तिने तिच्या हातातली अंगठी काढली आणि मला दिली. मी म्हणालो, हे काय करते आहेस? ती म्हणाली, काही हरकत नाही, तुम्ही हे विकून दुकानात थोडं सामान तरी आणा. मी म्हणालो, मला लाजवू नकोस, मीच तुला ही अंगठी दिली होती, ती आईची आठवण आहे आणि याशिवाय माझ्याकडे काहीही नाही. आता तीही विकायला सांगतेस, ती परत घे. मी ती अंगठी तिच्या हातात परत दिली. मी विचार करत होतो की शहरात जाऊन जिथून मी सामान घेतो त्यांना गयावया करून काही सामान उधारीवर घेऊ, पण मग हळूहळू पैसे फेडू. पण ती म्हणाली, तुम्ही विकून टाका, तुम्ही जर परेशान असाल तर मला हे सोनं चांदी ठेवून काही फायदा नाही. काय होती ती मुलगी, एकतर सुंदर, कमी वयाची आणि श्रीमंत घरातून आलेली, त्यात इतकी संयमी आजच्या काळातही. तिची ही गोष्ट मला पुन्हा गोंधळात टाकत होती. मी तिच्या सच्चेपणावर शंका घेत नव्हतो. सध्या तरी मी ती अंगठी घेतली, शहरात गेलो आणि विकली. मला माहीत नव्हतं की आईने एक तोळ्याची अंगठी ठेवली होती. त्यातून मला सुमारे ऐंशी हजार मिळाले. मी ते पैसे सामान खरेदीसाठी वापरले आणि माझ्या दुकानात आणले. पण अजूनही पैसे कमी पडत होते. सध्या तरी कसंबसं घर चालवत होतो, पण माझ्यावर काही कर्जही होतं. मी खूप विनवण्या केल्या की थोडा वेळ द्या, मी कर्ज फेडेन, पण त्यांनी ऐकलं नाही. ते माझ्या घराच्या दारात येऊन खूप शिवीगाळ करू लागले. मला खूप वाईट बोलले. जेव्हा मी घरात आलो तेव्हा अनघा रडत होती. ती म्हणाली, काश माझ्याकडे अजून काही असतं तर तुमच्यासाठी तेही विकून टाकलं असतं. मी म्हणालो, तू का परेशान होतेस, मी सगळं काही करेन.
सध्या तरी दुसऱ्या दिवशी मी विचार केला की तिला तिच्या माहेरी सोडावं, कारण ती माझ्या परिस्थितीमुळे खूपच त्रस्त होत होती, रडायला लागली होती. मी तिला काहीही न विचारता म्हणालो, तयार हो. ती म्हणाली, का, कुठे जायचं आहे? मी म्हणालो, कोणाला तरी भेटायला जायचं आहे. तिने लगेच आपली ओढणी घेतली. मी तिला शांतपणे तिच्या माहेरी घेऊन गेलो. दाराजवळ पोहोचल्यावर ती आश्चर्याने मला बघत राहिली. तेवढ्यात मी दरवाजा ठोठावला. दार शशांकने उघडलं, पण अनघाला पाहून त्याने कपाळावर आठ्या घेतल्या आणि मला पाहून मागे हटला. तो म्हणाला, आत या, बाहेर का उभे आहात? आम्ही दोघं आत गेलो. फक्त एक साधा पाण्याचा ग्लास माझ्यासमोर ठेवला. अनघा मात्र सगळ्यांना आश्चर्याने निहाळत होती. मी फक्त साधे पाणी प्यायलं. मी म्हणालो, खरं तर मी विचार केला, लग्नाला दोन महिने झाले आहेत, तुम्ही लोक उदास असाल म्हणून मी अनघाला इथे सोडायला आलो होतो. उद्या येऊन तिला घेऊन जाईन. कोणालाही काही उत्साह नव्हता. सध्या तरी मी फक्त तिथे पंधरा मिनिटं थांबलो होतो आणि कोणी मला चहा देखील विचारला नाही. काहीही आदरातिथ्य दाखवलं नव्हतं. मी परत माझ्या घरी आलो. पण जसं रात्री झोपायला गेलो, अनघाचा रडणारा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येत होता. माहीत नाही का, सध्या तरी मी स्वतःला झटकून टाकलं आणि झोपलो. पण स्वप्नात पाहिलं की ती रडत आहे आणि म्हणत आहे, स्वप्नील मला वाचवा, हे लोक मला मारून टाकतील. मी ताबडतोब उठून बसलो. माझं हृदय खूप जोराने धडधडत होतं. मी पटकन उठलो, चप्पल घातली आणि उबदार शाल घेऊन अनघाच्या घरी पोहोचलो. पण मी आश्चर्यचकित झालो, कारण त्यांच्या घराला कुलूप लावलेलं होतं. आजवर असं कधीच झालं नव्हतं की त्यांच्या घराला कुलूप असेल. जरी एखादा दोन भाऊ घरी नसले तरी उरलेले भाऊ घरात असायचे, मग त्यांच्या बायका आणि मुलंही. पण घराला कुलूप पाहून मी चकित झालो. मी विचार केला, माहीत नाही ते कुठे आहेत आणि अनघानेही मला काही सांगितलं नाही. फोन तिच्याकडे होता. ती मला फोन करून सांगू शकली असती की आम्ही कुठेतरी जात आहोत. जसं मी पलटलो, मला आतून सुस्कारे आणि दडपलेल्या किंचाळ्यांचा आवाज आला आणि माझं जीवच गेल्यासारखं वाटलं. मी लांबच लांब भिंतीवरून डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला, पण काहीही दिसत नव्हतं. मी विचार केला की मला आत पाहायला हवं. मी एका झाडावर चढलो, जे दरवाजाच्या थोड्याशा अंतरावर अगदी भिंतीला लागून होतं आणि खूप उंच होतं. त्या झाडाच्या सहाय्याने मी वर चढलो आणि भिंत ओलांडून खाली उतरलो आणि समोरचं दृश्य पाहून माझे होश उडाले. त्यांच्या घराचं अंगण खूप मोठं होतं आणि त्या अंगणाच्या एका कोपऱ्यात काही मोकळी माती होती, जिथे एक कबर खोदली जात होती. अनघाचं तोंड आणि दोन्ही हात मागे बांधलेले होते आणि ती मला पाहत होती. तिच्या भावांनी तिला पकडून ठेवलं होतं आणि तिला त्या कबरमध्ये टाकण्याच्या तयारीत होते. हे पाहून माझे होश उडाले. मी काहीही विचार न करता शशांक आणि त्याच्या भावांना मारायला सुरुवात केली. मी म्हणालो, मागे हटा, हे काय करताय तुम्ही? ते लोक म्हणाले, हिच्यासोबत तुलाही मारून टाकू, इथून निघून जा. मी म्हणालो, तुम्हाला लाज वाटत नाही का स्वतःच्या बहिणीवर असा अन्याय करताना? माहीत नाही का, माझं मन खूपच घाबरलेलं होतं जेव्हा मी अचानक इथे आलो. माझ्या बायकोला सोडा, नाहीतर मी गोंधळ माजवीन. कदाचित माझ्या या धमकीवर ते थोडेसे घाबरले. त्याने अनघाला सोडलं आणि अनघा धावत माझ्याजवळ आली. ती खूपच घाबरलेली होती. मी विचारलं, तुम्ही हे सगळं का करत होतात?
ते म्हणाले, ही कुचकट आमच्याकडून वारशाचा हिस्सा मागते. आम्ही तिला आधीही सांगितलं होतं की मुलींना कोणताही हिस्सा मिळत नाही. आमच्याकडे मुलींना कधीच वारसा हक्क दिला जात नाही. पण ही म्हणत होती मी केस करेन आणि माझा हिस्सा घेईन. हिस्सा न देण्यासाठीच तर आम्ही हिचं लग्न तुझ्यासारख्या माणसाशी लावून दिलं. आम्हाला माहीत होतं जर हिचा नवरा सुशिक्षित असेल तर तो नक्कीच हिच्यासोबत उभा राहून आमच्याकडून हिस्स्याची मागणी करेल आणि आमच्यावर केस करेल. पण आम्हाला माहीत होतं की तू कमजोर आहेस, कमी शिकलेला आहेस, म्हणून कधीच आमच्यापुढे तोंड वर करणार नाहीस, कधीच हिस्स्याची मागणी करणार नाहीस. त्यांची ही गोष्ट ऐकून मला खूप वाईट वाटलं. मी अनघाचा हात पकडला आणि त्यांना सांगितलं, टाळं उघडा, मला बाहेर जावं लागेल. त्यांचा एक भाऊ भिंत ओलांडून बाहेर गेला आणि त्याने टाळं उघडलं. मी अनघाला परत घरी घेऊन आलो. ती सुस्कारे टाकून रडत होती. तिच्या तोंडाला बांधलेली पट्टी मी काढली. घरी आल्यावर तिचे हातही मोकळे केले. मी विचारलं, तू का मागते आहेस त्यांच्याकडून हिस्सा? ती म्हणाली, कारण तुम्ही खूप चिंतेत आहात आणि मी माझा हक्क मागते आहे. माझे भाऊ सगळ्यांसमोर दाखवत होते की ते माझ्यावर खूप प्रेम करतात, मला लाडाने वाढवतात, पण खरं प्रेम त्यांचं संपत्तीवर होतं. मी म्हणालो, त्यांनी तुझ्याशी योग्य वागणूक केली नाही, तुझं लग्न माझ्यासारख्या माणसाशी लावलं. ती म्हणाली, आधी मलाही तसंच वाटत होतं, पण आता मी स्वतःला नशीबवान समजते, कारण तुम्ही खूप चांगले माणूस आहात, तुमचं मन खूप चांगलं आहे. पण मी माझ्या भावांना माझा हक्क खाऊ देणार नाही. माझ्या हक्कासाठी लढेन आणि त्यांच्यावर केस करेन, माझा हिस्सा घेईन. मी म्हणालो, पण मला काहीही नको आहे, मी मेहनत करत आहे, देव मला त्याचं फळही देईल आणि संयमाने राहणाऱ्याची देव नेहमीच मदत करतो. आणि नेमकं तसंच घडलं. काही दिवसातच माझं दुकान खूप चांगलं चालू लागलं आणि मी सगळं कर्जही फेडलं. आता माझ्या घरातही बऱ्याच सुविधा येऊ लागल्या होत्या. दुसरीकडे अनघाच्या भावांचं करोडोंचं नुकसान झालं. त्यांचं कपड्यांचं काम दुसऱ्या देशातून होतं, पण समुद्रावरच्या जहाजाला आग लागली. सगळे वेडे झाले. घरात रडारड सुरू झाली. बहिणीचा हक्क खाणारे भाऊ कधीच फुलत फुलत नाहीत, उलट कायमचे बर्बाद होतात. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की कधीही बहिणींच्या हक्कांवर डोळा ठेवू नका, कारण त्यांच्या शुभेच्छा भावांना यशस्वी करतात आणि त्यांच्या शापांनी ते पूर्णपणे उद्ध्वस्त होतात. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.